नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवरती kaju akshu चॅनलवर मनापासून तुमचं स्वागत करतो. तर आज सकाळीच मित्रांनो गॅस टाकी इमर्जन्सी संपली. आता काय सांगायचं भाऊ, आता बायको म्हणले हुशार आयला, लगेच झटक्यान लगेच चूल पेटवले, लगेच खणखणीत लगेच जाळण बीळ लावून लगेच टपाटपमध्ये. आता बायको डोक्याने हुशार म्हणजेच म्हणजे माझी काजू. मी सुद्धा माझ्या बायकोला काम करू लागलोय.
म्हणजे काय सगळं
हा झटक्यान लगेच लाकडं आणले, लगेच तिला म्हणलं चूल पेटव बाई.
आणि हे
आमचा शंभू, शंभू म्हणजे माझं पोरग बरं का, हे लय बेकार आहे बरं का. याला म्हणलं झोका खेळ, झोका खेळ, अरे झोका खेळ. याने झोका दिला सोडून आणि हा राहिलाय बसून. याला काय सांगावं बरं, हा एक सोडून दुसरंच काम भलतं करत राहतो बरं का. लय बेकार आहे हा. याला जर झोका खेळ म्हणलं ना, हा लगेच नुसतं माकडावानी झोका धरतो आणि इकडे तिकडे फिरतो. आता पाहिजे झोका खेळण्याची पद्धत कशी, झोक्यात बसायचं गपचिप झोपून घे. हा बा, हा लागला माकडावानी उड्या मारायला. हा बा, माकड कसं लटकतंय, हा तसं सेम माकड लटकल्यावानी. त्याला पण आम्ही जवळ खेळायचं त्यावर खेळून दिलो. आम्ही घराच्या बाहेर पडताच लगेच माझ्या पाठीमागं निघाला, पण आम्ही त्याला दरवाजा करून टाकलाय. आंघोळ आत्ताच घातली, बाहेर नको यायला माती खेळायला. ही आमची तुळस बघा मित्रांनो, मस्त हिरवीगार तुळस, पावसामुळे एकदम अजून छान आली. हे माझ्या बायकोने झाडं लावलेत. ही माझी गाडी मित्रांनो, इडी वाकडी का असेल पण माझी लक्ष्मी. लोक म्हणतात तू अशी का गाडी वापरतो, पण माझी इडी वाकडी का असेल, माझी लक्ष्मी मित्रांनो ही गाडी. यातले बाकीचे जे दुसरे जे झाडं आहेत ते माझ्या बायकोने ऑनलाईन बोलून बिया लावून ते झाडं मोठे केले. हे झाड बघा किती मोठं झाले. इथे जे 2-3 झाडं आहेत ना ते असे ऑनलाईन बोलवलेत माझ्या बायकोनी आणि ते लावलेले आहेत. <laughs> ही माझ्या बायकोनी करामत केली घरच्या घरी, गलासामध्ये वरती झाडं लावलेली आहेत. हे बघा, ये तिकडून आले माझे पप्पा. पप्पा आले तिकडून, पप्पाला काही कळत नाही मोबाईलमधलं, त्याच्यामुळं त्यांना काही कळणार नाही मी त्यांची शूटिंग काढतोय काय. आईला पप्पा आले तर लगेच पोरगं पण निघालं लगेच त्या पाठीमागं. त्याला काय लगेच दुकानला चल म्हण, कारण की माझ्या घराच्या समोरच एक बेकरी आहे, बेकरीमध्ये सगळं कधी दिसते गोड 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 खायला भेटतंय. चालला पप्पा घेऊन त्याला बाहेर, चल म्हणलं असं लगेच आता दुकानाला लावला त्याला 20-10 रुपयाचा चंदन. गेले आता दुकानात खायला आणायला. बघू आता, बघू आता काय आणतात खायला. ही जी बेकरी आहे सगळं भेटतात, गरम गरम ठोस, गरम गरम खारी, मस्त ताजं ताजं राहतात. कॅडबरी भेटती, चॉकलेट भेटतात, लहान पोरांसाठी सगळं खायला इथं उपलब्ध आहे. बिस्किटचे पुडे, त्याच्यामुळं पोरगं काय हटत नाही बाजूला, कधी मधी मला घेऊन जाते. हे आमचं घर आहे मित्रांनो, म्हणजे माझं नाही, म्हणजे भाड्याने राहतो मित्रांनो मी. घर मालकीण मुंबईला राहते, या रूममध्ये मी भाड्याने राहतो.
वातावरण एकदम मस्त झालेलं आहे इकडला पावसामुळं, कारण की आता पाऊस शांत झालाय. आणि मग एकदम इकडच्या पडवीच्या बाजूच्या साईडला इकडे दरवाजा नव्हता, मग आम्ही एकदम मस्त लगेच कागद फाडून लगेच दरवाजा तयार केला. लगेच दुसरा दरवाजा, नवीन शोरूम दरवाजा. पा, असा आहे का दरवाजा कोणाचा? पोरांनी लगेच आणले चिप्स आणि कुरकुरे लगेच खायला. आता खाणार, आता लगेच घरात जाणार, लगेच पुढं फोड मारणार, लगेच खाणार, लगेच बी लागणार. यायला नाही आवडलं काय नाही, फेकून दिलं भाऊ, येई फेकून दिलं. ए अरे, येई फेकून दिलं. काय म्हणतोय काय? आणि लगेच घरात आलो, घरात येतोय बघतो तर काय, लगेच भाजी लगेच उकळलेली आहे. बायको हुशार आहे माझी, लगेच भाजी लगेच शिजायला तयार. टीव्हीला मस्तपैकी टीव्हीला पिक्चर लागला होता मस्त. म्हणलं चला थोडासा पिक्चर बघावा, मन लागलं होतं टीव्हीला पिक्चर बघावं. तेवढ्यात पोरांनी पाठी म्हणून बोच्यावर लात मारली. बाबो, आईला पोरगले आत्रा म्हणे अजून डबल लात देतो म्हणे. लगेच मागं गेला, लगेच वापस एक लात आहे बाबा. म्हणलं हे पोरगं तसं ऐकणार नाही, त्याच्यामुळे याला पुडा दिला फोडून आणि म्हणलं बस बाबा खात, नाहीतर अजून मारशील म्हणलं आम्हाला. मग काय, पोरगं बसलं खात निवांत, दिलं त्याने मुंडकं टेकून. मी पण झालो निवांत आता. <clears throat> मग काय माझ्याकडे लागलं रागाने बघायला. म्हणलो काय ना रे बाबा, काय नाही, खा खा खा, तुला काय नाही म्हणलो मी. सकाळपासून मी पण आंघोळ नव्हती केली. म्हणलं आता काय करावं आता, लगेच म्हणलं आंघोळीला जावा बाहेर. पोराला म्हणलं बाय, आंघोळीला चाललो मी, बाय. त्यांनी लगेच मला झटक्यान लगेच बाय केलं. आईला.